दिवंगत अक्षता म्हात्रे आगासकर खून प्रकरण खटल्यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, तसेच सदरचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवला जावा अशा मागणीचे भाजप आमदार गणेश नाईक यांचे लेखी निवेदन भाजप शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांस सोपवले आहे.
अक्षता म्हात्रे आगासकर हिच्या बलात्कारानंतर निगरून खून झाला, त्याबाबत मी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांशी बोलत होतो. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही TG मॅडमकडून मला पत्र आलं तर मी पुढच्या गोष्टी करेन. आणि मग मी रश्मी शुक्ला मॅडम यांच्याबरोबर दूरध्वनीवरून बोललो आणि त्यांना सांगितलं की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्य देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पत्र दिले, त्यांनी रिमार्क मारलेले, पण तुमच्याकडे येता येता तो उशीर होईल आणि म्हणून मी माझं एक पत्र तुमच्याकडे पाठवतो. म्हणून आज त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते अक्षता म्हात्रेच्या भावासहित आज रश्मी शुक्ला मॅडमची त्यांनी भेट घेतली आणि रश्मी शुक्ला मॅडमनी त्याच्यावर रिमार्क मारला आणि त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की माननीय ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांची नेमणूक करण्याची पत्र तयार करून त्यांच्यासमोर सादर करा आणि ते होईल लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये. आणि त्या लोकांना कठोरातली कठोर सजा, म्हणजे जी जी सजा ही मिळाल्यानंतर अन्य घटकांच्या मनामध्ये अशा प्रकारचे पापी विचार येणार नाहीत, अशा प्रकारची सजा मिळावी अशी अपेक्षा आहे.
ब्युरो रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.